पालघरमध्ये 80 वर्षाची परंपरा जपणारे गृहलक्ष्मी उद्योग आजही तितक्याच चवीने लोकप्रिय. पालघर शहरातील एक जुनं आणि विश्वासार्ह नाव म्हणजे गृहलक्ष्मी उद्योग. श्री शिवकुमार काळे आणि श्रीमती जयश्री काळे यांनी सुमारे 80 वर्षापूर्वी सुरू केलेले हे दुकान आजही तितक्याच परंपरेने आणि गुणवत्तेने आपली ओळख जपत आहे. या दुकानात नेहमीच घरगुती मसाले जसे की हळद, चिकन मसाला, गरम मसाला, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, धने पावडर, काळी मिरी पावडर, जिरे पावडर, गोडा मसाला तसेच विविध लोणची, पापड, चटण्या, उपासाची पिठे उपलब्ध असतात. दिवाळीच्या पारंपरिक खरेदीसाठी हे दुकान विशेष आकर्षण ठरते. या काळात भाजणीचे चकलीचे पीठ, अनारस पीठ, सारण, पुरण, शंकरपाळ्याचे पीठ, उटणे आणि घरगुती तयार पदार्थ जसे भाजणी चकली, करंजी, बेसन व रव्याचे लाडू, चिवडा, शंकरपाळी इत्यादी वस्तू ग्राहकांना आवडीने खरेदी करता येतात. गृहलक्ष्मी उद्योग हे दुकान आजही जुन्या फर्निचरमध्ये स्टेशनच्या अगदी जवळ पारंपरिक रूपात दिसून येते. अनेक जुन्या पिढींनी या दुकानातील पदार्थांची चव अनुभवली आहे आणि आजच्या पिढीतही ती चव टिकून आहे. घरगुती चवीचा, परंपरेचा आणि विश्वासाचा ठेवा. गृहलक्ष्मी उद्योग, पालघर.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गृहलक्ष्मी उद्योग हे 80 वर्षापेक्षा जुनं जास्त दुकान आहे. श्रीमती जयश्री काळे, शिवकुमार काळे यांनी स्थापन केलेलं घरगुती मसाले, पापड, लोणची इथे मिळत आहेत आणि प्रत्येक दिवाळीला अनारस पीठ, चकली पीठ, तयार चकल्या, तयार लाडू, तयार चिवडा, तयार करंजा, उटणं, सारण, पुरण, चिवडा मसाला, पोहे हे सर्व मिळतं आणि लोक विश्वासाने घेऊन जातात. 80 वर्ष झाली तरी परंपरा तीच आहे आणि ह्या परंपरेला आपणही यावं. ह्या वर्षी आपल्यासाठी सर्व माल तयार आहे. धन्यवाद. जय हिंद. तर्फे सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.